माझं नाव अंकिता सतीश गाडवे. इथं आम्ही बीन्स लावले आहे. मोरलेडा ही व्हरायटी आहे सेमिनिसची. आम्ही पूर्ण इथं एआय टेक्नॉलॉजी यूज केली आहे. एआय टेक्नॉलॉजी म्हणजे काय असतं, सेन्सर असतात, ड्रोन्स असतात, त्याने आपण 11 पॅरामीटर्स रीड केले जातात आणि ते 11 पॅरामीटर्स आपल्या एआयच्या अल्गोरिदमला पाठवलं जातं आणि एआय पूर्ण डाटा सर्च करून ॲक्युरेट माहिती आपल्या स्मार्टफोनवरती, स्मार्टवॉचवरती देतात. त्यानुसार आपण प्रत्येक रिकमेंडेड डोस वगैरे आपल्या क्रॉपला घ्यायचं. त्यामुळे काय होतं की 30% उत्पन्न आपलं वाढतं एआय टेक्नॉलॉजीमुळे आणि जो लॉस होणार असतो तो पूर्णपणे वाचला जातो. आणि हे पीक तिन्ही सीझनमध्ये आपण घेऊ शकतो. फक्त उन्हाळ्यात काय होतं की फुलं वगैरे त्याचे धान्य होते, त्यामुळं पीक कमी येतं, पण उन्हाळ्यात त्याला जास्त प्रमाणात डिमांड राहतं. आणि 45 दिवसांनी पहिला तोडा येतो आणि हे पीक 3.5 ते 4 महिने राहतं आणि प्रत्येक तोडा हा 6 ते 7 दिवसांनी घेतला जातो आणि प्रत्येक तोड्याला उत्पन्न वाढत जातं आणि परवडण्यासारखं पीक आहे. खर्च पण भरपूर नाही ह्याचा.
एआय टेक्नॉलॉजीचा खर्च किती येतो साधारण?
एआय टेक्नॉलॉजी म्हणजे आता तुम्हाला सॅटेलाईट घ्यायचं म्हणलं तुम्हाला तर 60 ते 80 हजारापर्यंत आहे. परत सेन्सर घ्यायचे म्हणले तुम्हाला ते 25 हजारापर्यंत, 6 ते 25 हजारापर्यंत. आणि ड्रोन्स पण खूप महाग आहे, लाखापर्यंत. मग ते तुम्हाला परवडत नाही. त्यासाठी आपलं सबसिडी आहे रेंटवरती किंवा फार्मरचा ग्रुप करून आपलं केव्हीके प्रोव्हाइड करतं आणि ह्यामध्ये आपलं केव्हीके आपलं हेल्प करतं. तुम्हाला पूर्ण केव्हीकेची माहिती ही सगळी आपली ॲग्री पायलट टीम आहे, ते देतील तुम्हाला एआयची पूर्ण माहिती आणि तुम्हाला ते कसं परवडेल ते सुद्धा सांगते.
किमान क्षेत्र किती अपेक्षित असतं यासाठी?
आता सॅटेलाईट आमच्या इथून केव्हीके हेल्प करतं सॅटेलाईटद्वारे तुम्हाला पूर्ण माहिती देण्यासाठी. जर तुमचा एरिया 780 किलोमीटरच्या आतमध्ये असेल केव्हीकेपासून तर तुम्हाला पूर्ण तुमच्या एरियाची, म्हणजे तुमच्या फार्मची सगळी माहिती तुम्हाला केव्हीके सांगणार फोनच्या माध्यमातून.
Thank you madam.
Thank you.